मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचदा ना तुम्ही असं अनुभवलं असेल किंवा बघितलं असेल की एखादा व्यक्ती जर त्याच्या लो पॉईंटमधून जात असेल किंवा वारंवार त्याच्यावर काही ना काही अडचणीच्या परिस्थिती त्याच्यासमोर निर्माण होत असतील, अडचणी येत असतील आणि कितीही हातपाय मारले, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा त्या अडचणी दूर होत नसतील, तेव्हा तो हतबल होतो, निराश होतो. त्याला मग वाटायला लागतं की देवानं आपल्या नशिबी हेच दिलेलं आहे आणि देवानं आपल्या नशिबी दिल्यामुळं आपल्याला हे आता भोगावंच लागणार आहे आणि याशिवाय आपल्यासमोर कोणताही पर्याय उरलेला नाही. त्यामुळं मग तो हळूहळू या अडचणीच्या काळातच त्यांनाच सुख मानून आपलं जीवन जगायला लागतो. मग कालांतरानं त्याला याची सवय लागते आणि सवय लागल्यामुळं मग त्याला हेच आनंद वाटायला लागतं, हे सुखी जीवन वाटायला लागतं की आपलं हेच जीवन आहे आणि आपण ह्याच्यातच खूप अत्यंत खुश आहोत, आपल्याला आता अजून कुठल्याही गोष्टीची गरज नाही, अशा प्रकारचा स्वभाव, विचार हे त्या व्यक्तीचे होतात. आणि असंच काहीसं आज उद्धव ठाकरेंचं झालेलं दिसतंय. जी संकटं त्यांच्यावर आली किंवा जी संकटं त्यांनी स्वतःवर मुद्दामून ओढावून घेतली, त्या संकटातच आता आपलं जीवन निघून जाणार किंवा आता ही संकटं कधीच आपल्यावरून जाणार नाहीत, अशा प्रकारचे एक विचार उद्धव ठाकरेंच्या मनात आज झालेले दिसत आहेत. आणि या लाचारीतच आनंद शोधण्याचा प्रयत्न कदाचित Uddhav Thackeray करायला लागलेत. कारण काल मातोश्रीवर व कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यातून हाच मेसेज शायद कार्यकर्त्यांना ते देऊ पाहत होते. त्यांनी म्हटलं की वारंवार बसणाऱ्या धक्क्यांमुळे मी आता धक्का पुरुष झालोय. हे लोक आपल्याला किती धक्के देतात हे पाहूयात, त्यानंतर आपण एकच असा धक्का देऊ की ते पुन्हा दिसणार नाहीत. आता मित्रांनो, एकतर हे वक्तव्य केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांना दिलासा देण्यासारखं होतं आणि दुसरा मेसेज जो उद्धव ठाकरेंनी या वक्तव्यातून स्पष्ट केलेला आहे की सध्या तरी मी कोणत्याही विरोधकांवर वार करण्यासाठी सक्षम नाही आहे, मी केवळ आणि केवळ सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे आणि जेवढे धक्के, जेवढे कार्यकर्ते, नगरसेवक आणि जेवढे माझे माजी मंत्री असतील, आमदार असतील, जे काही माझ्यापासून दूर जात आहेत किंवा हिरावून घेतले जात आहेत, त्या सर्वांना मी जाऊ देणार आहे आणि त्यांना रोखण्याचा प्रयत्न मी करणार नाही. म्हणजे जे धक्के बसत आहेत ते धक्के खाणार आहे, अशा प्रकारचा मेसेजच मला वाटतंय Uddhav Thackeray या वक्तव्यातून देऊ पाहत आहेत आणि कार्यकर्त्यांनी ते समजून घ्यावं आणि आपापलं भविष्याची चिंता करावी. कारण मित्रांनो, कसं असतं की एखादा योद्धा ज्याच्या मनात लढण्याची इच्छा असते, एक ज्वलंत एक विचार किंवा एक प्रकारे त्याचे मनोबल जेव्हा हाय पॉईंटवर असतो ना, तेव्हा तो विचार करतो की समोरचा योद्धा किंवा आपला शत्रू आपल्यावर वार करण्याच्या अगोदर त्याची रणनीती ओळखून जाणून आपण पहिल्यांदाच पहिला वार त्याच्यावर जर केला तर तो धारातीर्थी पडेल आणि सेकंड टाईम आपण त्याच्यावर हावी होऊ. पण जर आपण समोरच्याचे वार खात गेलो तर आणि आपण रक्तबंबाळ झालो, त्यानंतर आपल्या शरीरात ताकद कुठे उरणार आहे त्याच्यावर वार करण्याचा, आणि कदाचित तुमच्या मनात तो विचारही येणार नाही वार करण्याचा.
आणि असंच काहीसं उद्धव ठाकरेंचं झालेलं दिसतंय. कारण धक्क्यावर धक्के खाऊन एक प्रकारे जेवढी काही शक्ती त्यांची उरलेली होती ती सगळी शक्ती आज Uddhav Thackeray गमावून बसलेले आहेत. त्यांचे निष्ठावान शिवसैनिक जे स्वतःला शिंदे गेल्यानंतर, शिंदेने जेव्हा शिवसेना वेगळी काढली आणि लोकसभेत जे काही जास्त खासदार त्यांचे निवडून आले आणि विधानसभेत जो धक्का बसला त्याच्यानंतर सुद्धा जे स्वतःला एकनिष्ठ मानत होते, त्यातलं उत्तम उदाहरण द्यायचं म्हटलं तर राजन साळवींचं घ्या, जे स्वतःला निष्ठावान मानत होते ते लगेच शिंदेच्या शिवसेनेत सामील झाले आणि ते शिंदेच्या शिवसेनेत जाण्यामागे सुद्धा Uddhav Thackeray यांनी एक महत्त्वाचा रोल प्ले केलेला आहे. कारण एखादा पक्षप्रमुख जर आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना जर असं म्हणत असेल की कोणाला जायचं त्यांनी जा, मी कोणालाही थांबवणार नाही, तेव्हा त्या कार्यकर्त्यांना समजून चुकलेलं आहे की आमच्या पक्षप्रमुखाला आता पक्ष वाढवायचं नाही आहे, जे काही थोडंफार पुण्याई त्यांच्याकडे उरली आहे किंवा जे काही त्यांनी इतक्या वर्षात कमावलेलं आहे त्याच्यातच ते आता खुश आहेत आणि आपलं आयुष्य हे आता त्याच कमावलेल्या संपत्तीतून म्हणा किंवा जे काही त्यांची प्रतिष्ठा जो काही थोडीफार उरली आहे त्यातच समाधान मानून आता ते शांत बसलेत. असंच काहीसं उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यातून, कृत्यातून हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. कारण मित्रांनो, खरंच जर उद्धव ठाकरेंची इच्छा असते ना लढण्याची आणि आपल्या कार्यकर्त्यांना रोखण्याची, आमदारांना पकडून धरण्याची, तर त्यांना कधीही असं वक्तव्य त्यांनी केलेलं नसतं की कोणाला जायचं त्यांनी जा, मी कोणालाही रोखणार नाही. खरं तर या वक्तव्याच्या अगोदर जे वक्तव्य त्यांनी आपल्या मनातल्या मनात म्हटलं असावं, जे तोंडावर त्यांनी बोलून दाखवलं नाही, ते ॲक्च्युली माझ्या मते असं असेल की माझ्यात आता ताकद उरली नाही आहे किंवा लढण्याची माझी इच्छाच नाही आहे, कारण मतदारांना मी 2019मध्ये दगा दिला आणि त्यामुळेच त्यांनी आता माझी साथ सोडलेली आहे आणि मतदारांना साथ सोडल्यामुळं मी कितीही प्रयत्न केले तरी आपल्या पक्षाला काही भविष्य नाही आणि त्यामुळं कोणाला जायचं त्यांनी मला सोडून जा, मी त्यांना थांबवणार नाही, हेच पूर्ण वक्तव्य असावं. त्यामुळे फक्त सेकंड पार्ट किंवा शेवटचं एक लाईन त्यांनी बोलून दाखवली आणि त्याच्या अगोदरची जे काही वक्तव्य होतं ते त्यांनी मनातल्या मनात स्वतःच्या मनाला पटवून दिलेलं आहे, समजावून सांगितलेलं आहे की आपल्या पक्षाला आता भविष्य नाही आहे आणि कार्यकर्त्यांना किंवा जे उरले सुरले स्वतःला निष्ठावान शिवसैनिक म्हणतायत त्यांना जेवढे दिवस आपल्याला आपल्याजवळ थांबवता येईल किंवा त्यांचा फायदा आपल्याला उठवता येईल तेवढा आपण उठवू. आणि जो शेवटचा वार जे ते करायचं म्हणतायत महापालिकेत, तो जर धक्का, तो वार जर उद्धव ठाकरेंवर बसला आणि शिंदे आणि भाजप जर त्यांना पूर्णतः महापालिकेत सुद्धा साफ करण्यात यशस्वी ठरली तर शेवटचा धक्का जे Uddhav Thackeray मारण्याचा विचार करतायत तो धक्का मारण्याच्या कुवतीचे सुद्धा Uddhav Thackeray राहणार नाहीत. कारण एकदा का जी शिवसेना मुंबईत निर्माण झाली, ज्या शिवसेनेची स्थापना बाळासाहेबांनी मुंबईत केली, मुंबईच्या जनतेने प्रतिसाद शिवसेनेला जेव्हा दिला आणि तीच जनता जर उद्धव ठाकरेंना त्या जनतेने नाकारलं तर त्यांना खरोखरच भविष्यात स्थान नाही, हे पुन्हा एकदा विधानसभेनंतर पूर्णतः सत्य होईल.
असंच मित्रांनो, तुमच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंमध्ये खरंच आता लढण्याची इच्छा राहिलेली नाही आहे का, किंवा त्यांच्या पक्षाला भविष्य नाही हे आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray यांनी आता मान्य केलेले आहे का? याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.